हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सकाळचे ना 4 वाजता उठलेली मी, तर तयार बियार सगळं करून 5 वाजले. आता मी 5 वाजले तयार झाले. कसे दिसते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ड्रेस मी घेतलेला, तो आज पहिल्यांदा घातला आहे ड्रेस. तर आम्ही घराच्या बाहेर तर निघालो आहे, 5 वाजले, तर पूर्ण अंधार आहे. आणि इकडे कसं सगळेजण 4 वाजता उठतात, 4 वाजता पाणी येतं ना, तर 4 वाजताच उठतात इकडे. तर लाईटीच्या प्रकाशमुळे एवढं वाटत नाही अंधार आणि भीती पण वाटत नाही. तर 4 वाजले तर असं पूर्ण प्रकाश प्रकाश, कारण की इथं भरपूर असे लाईटी आहेत, प्रकाशच आहेत. तर आम्ही घराच्या असं बाहेर निघालो आहे. तर कुठं जाणार आहे तुम्हाला मी सांगते कुठं जाणार आहे तिथं. तयार होऊन बाहेर निघाला बरोबर कम्प्लिटली 5 वाजले. तर 4 वाजता एका तासात आम्ही सगळ्यांचं आवरलं आणि काय आपला नाश्ता नाही केला, सकाळ सकाळचा नाश्ता जात नाही, तर फक्त आम्ही चाय पिलो. तर इथं समोर बघा माझ्या मम्मीचं घर आहे ना, तिथून थोडंसं पुढे गेलं तर शंकर भगवानाचं महादेवाचं मंदिर आहे. मी शंकर भगवानाचं म्हणते, तर महादेवाचं मंदिर आहे. तर तिथं दर्शन घेतलं, पाया पडले. तर आम्ही इकडे बसस्टॉपला आलं. तर बस पकडले तर अर्धा तास तर तिकडेच गेला. अर्धा तासानंतर बस आलो. तर आम्ही आलो कापलं बस पकडून डायरेक्ट स्वारगेटला आलो. तर स्वारगेटला आलो तर बरोबर 7 वाजले. 7 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत बसची वाट बघत होती. बस अजिबात भेटत नव्हती. जिथं आम्हाला जायचं होती तिकडची बस एकच भेटली नाही, एक पण नाही भेटली. तर शेवटी आम्हाला एक बस भेटली. तर बसमध्ये बसलं. AC बसमध्ये आम्ही बसत नाही, ते आम्हाला आवडत नाही AC बसमध्ये. आम्ही साध्या बसमध्ये जातो. AC बसमध्ये त्रास होतो, तर म्हणून आम्ही साध्या बसमध्येच गेलो. तर आपली बरं पडते, लाल परीच आमची फेवरेट आहे आणि लाल परीच बरं पडते. तर शेवटी आम्हाला बस भेटली, तर आम्ही निघालो आता मुंबईला. तर मुंबईला कुठे जाणार आहे तुम्हाला नक्की सांगते. इथं बघा आम्ही उतरलो, आता कुठं जाणार आहे पुढे जाऊन तुम्हाला सांगते. आता इथं बघा आम्ही इथं उतरलं ना, तिथं पुढे ना स्टेशन आहे, ऐरोली स्टेशन आहे, तिथं उतरले आणि आम्ही चाललो आता आमच्या मम्मीच्या घरी. तर माझं लहानपण पूर्ण सगळं मुंबईतच झालं आहे. ऐरोली ना माझं माहेर आहे, म्हणजे मुंबईला तिथं आम्ही ऐरोलीला राहतो, ते माझं माहेर आहे. तर माझं सगळं लहानपण सगळं इकडेच गेलं आहे माझं ऐरोलीला. आणि किती वर्षानंतर मी ऐरोलीला आले, तर हे सगळं चेंज बघून ना मला खूप म्हणजे असं वेगळंच वाटायला लागलं. हे आमचं ऐरोलीचं स्टेशन आणि सगळं असं चेंज झालं ना, असं वाटतच नाही की मी कुठं वेगळ्या ठिकाणी चाललं असं वाटतं. माझ्या घरी किंवा माझ्या आईच्या घरी माझं लहानपण कुठे गेलं तिथं मला वाटत नाही. किती वर्षानंतर 10 वर्षानंतर बघितलं. सगळं पूर्ण चेंज, पूर्ण ऐरोली चेंज झालं. पहिले कसं होतं तिथं पूर्ण चेंज झाले. इथं पारवं आहेत, तर तिकडे भरपूर असे पारवं होते. बघा, स्टेशनच्या खालून आम्ही जाणार आहे. तर इथून आणि इकडे काही नव्हतं, रिक्षा स्टँड वगैरे काही नव्हतं. तर रिक्षा स्टँड पण झाले. हे सगळं बघून आम्हाला वेगळंच वाटायला लागले, कारण की मी किती वर्षानंतर पहिल्यांदा आले. तर माझी मम्मीबरोबर आली मी. तर माझी मम्मी म्हटली की मुंबईला जायचं आपल्याला, तर मग मी आली, सुट्टी पण होईल आणि मुंबईला पण जायला येईल, तर म्हणून मुंबईला आली. मुंबईला पाय ठेवलं की एवढं गरमी गरमी, मुंबईला ऑलरेडी पहिल्यापासूनच गरमी आहे. तर साताऱ्याची सवय झाली 10 वर्ष, इथं मुंबईत आली तर जगं वेगळंच वाटायला लागले. मुंबई आहे ना, हे माझं माहेर घर आहे. तर तुम्हाला माझं माहेरचं घर दाखवते. तर पहिल्यांदा आले म्हटलं तुम्हाला पण असं लय म्हणजे असं भारी पण वाटायला लागले आणि वरतून म्हणजे असं एकदम इमोशन पण वाटायला लागले, कारण की 10 वर्ष नंतर मी माझं माहेरच्या घरी आले, माहेरचं घर बघायला लागले. तर मी कार्तिकला विचारलं, त्याला तर माहीत नाही, पहिल्यांदाच आला आहे. तर कार्तिक विचारायला लागले की मम्मी तुझं घर आहे का, तू इथं राहतेस का, सगळं विचारते. आणि त्याला मुंबई माहीत नाही, पहिल्यांदाच आला आहे. तर त्याला मी विचारलं तुला मुंबई कसं आवडलं, तर तो म्हटलं की मला आवडलं मुंबई. तर त्याला कसं लहानपणापासून तर साताऱ्यात राहिलं आहे, म्हणजे साताऱ्याची सवय. तर त्याला पण गरमी झालं तर म्हणायला लागले मम्मी इथं लय गरमी आहे, प्रमाणाच्या बाहेर गरमी आहे. त्याला पण गरमी असं सहन होत नाही. आता मला पण ना गरमी सहन होत नाही. तर आता मला कसं तिकडे सवय लागली साताऱ्यात, तर साताऱ्याची सवय लागली. इथं फायनली बघा इकडे आलो आमच्या घरी. तुम्हाला आमचं माहेर, माझं माहेरचं घर दाखवते तुम्हाला. हे बघा माझं घर. तर तुम्हाला बाहेरचं सगळं वातावरण आहे. माझं लहान सगळं इकडे गेलं ना, हे बघून मला असं म्हणजे खूप इमोशन वाटायला लागलं आणि खूप म्हणजे असं डोळ्यात पटकन पाणी आलं की मी लहानाची मोठी इथं झाली आणि 10 वर्षानंतर आली. इकडे काही नव्हतं, काही म्हणजे काहीच नव्हतं, सगळं पूर्ण मोठं पटांगणं होतं. इथं समोर फ्लॅट वगैरे काही नाही. आता फ्लॅट वगैरे सगळं झालं आहे समोर. हे सगळं पुढे ना मैदान होतं, काहीच नव्हतं. घरात गेलो आणि नाश्ता वगैरे केला, चाय वगैरे पिला. त्याच्यानंतर थोडंसं गप्पा मारल्या आणि आजूबाजूला सगळ्यांना भेटली आणि त्याच्यानंतर परत निघाली. तर इथं बघा गरमी व्हायला लागले म्हटलं तर आम्ही इथं आईस्क्रीम पार्लरमध्ये आलो, आईस्क्रीम घेतली. तर कुल्फीच घेतली छानपैकी असं, ते पण बरं पडतं मावा कुल्फी. तर सगळ्यांनी खाल्लो. त्याच्यानंतर कुठं जाणार आहे ते तुम्हाला पुढे जाऊन सांगते. इथं बघा आम्ही खात खात स्टेशनला आलो, तिकीट काढले आणि इथून हे बघा स्टेशनचं ऐरोली स्टेशन आणि इथं तिकीट काढलं की तिकीट काउंटरला ऐरोली स्टेशनचं आठवण म्हणून थोडंसं फोटो वगैरे काढलं, शूट वगैरे केलं.
आता शिडीने आम्ही वरती चाललो स्टेशनवर, म्हणजे वरती प्लॅटफॉर्मवर जाणार आहे. तर इथं पण थोडंसं फोटो काढले, शूट केलं वगैरे. आणि इथं आमची ऐरोली स्टेशन बघा. आणि रोज प्रवास करते आणि लय वर्ष, 10 वर्षांनी मी आज पहिल्यांदा ना लोकल ट्रेननी प्रवास करणार आहे. आनंद वाटायला लागले. आता ट्रेन आली तर आम्ही ट्रेनने बसून कुठं जाणार आहे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगते. ट्रेननी बसून आम्ही कुठं जाणार आहे. आणि मी 10 वर्षानंतर ट्रेननी म्हणजे प्रवास करणार आहे. आनंद वाटायला लागले. आणि मला कसं सवय आहे ट्रेनची म्हटल्यावर पहिल्यांदा बसले असं काही वाटत नाही. असं वाटतं की ऑलरेडी मी पहिल्यापासूनच बसते म्हणून. आणि इथं ट्रेनला बसली आणि कार्तिक पण माझ्या, मला कसं डोरला थांबायची सवय, तर कार्तिकमुळे थोडंसं पाठी घेतले, नाही तर मी डोरला थांबली तर कार्तिक पण डोरला थांबतो म्हणून. इथं बघा ठाणा स्टेशनला आलो. ठाणा स्टेशनवर दुसरी ट्रेन पकडणार आहे. आणि इथं ट्रेनची वाट बघायला लागली. 10-15 मिनटं थांबलो आम्ही ट्रेनची वाट बघायला. तर ट्रेनची वाट बघितलं बघा इथं ठाणा स्टेशनला. तर थोडंसं गप्पा मारल्या, इकडचं पण थोडं शूट केलं. आणि ही आठवणच राहणार आता माझ्याकडे. आणि फायनली CSTची ट्रेन आली. CSTच्या ट्रेनला खूप गर्दी, प्रमाणाच्या गर्दी आहे. आणि ऑलरेडीच आपल्या इथं मुंबई म्हटलं तर धगधग धगधग भरपूर असं गर्दी असते. तर इकडे बघा ट्रेनचं पण शूट केलं आहे. तर अर्धा निम्मा दादर संपला की तिथं पूर्ण खाली झाली थोडीशी ट्रेन. तर आम्हाला सीट बसायला सीट भेटलेली, नाहीतर एवढा उशीर आम्हाला सीट नव्हतं भेटलेलं. बसायला सीट भेटली आणि बसलो. आणि आता आम्ही आलो CST स्टेशनला. आणि इथं पण थोडंसं फोटो काढले. प्रत्येक स्टेशनला काय फोटो काढते, एक आठवण म्हणून ठेवण्यासाठी प्रत्येक स्टेशनला आम्ही कपलमिनी फोटो काढलेत. आणि ऐरोली स्टेशनला फोटो काढले, त्याच्यानंतर ठाणा स्टेशनला थोडंफार फोटो काढला, शूट केला. आणि इथं पण काढलं, कारण की हीच आठवण राहणार आहे माझ्याबरोबर. आणि ऑलरेडी आता स्टेशनच्या बाहेर आलं आणि पुढे कुठं जाणार आहे ते पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.